हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आलेलो आहे वडजमध्ये, कारण की आपल्या Ganpati ची स्थापना होणार आहे वडजमध्ये. सो बऱ्याच वर्षांपासून बाबांनी या Ganpati च्या मूर्तीची स्थापना केली होती घरामध्ये आणि ती अजून कित्येक वर्ष झाले तशीच चालू आहे. सो त्याच्यासाठीच आम्ही आलो आहे. हे आहे आपलं डेकोरेशन यावेळेसचं डेकोरेशन साधं आहे, कारण की काही दुःखद घटनांमुळे आपण काही जास्त काही फारशा गोष्टी करत नाहीत, पण तरी पण आपण आपल्या परीने Ganpati Bappa ची पूजा करू, आपल्याला जी काही सेवा करता येईल ती करू. ठीक आहे, आता थोड्याच वेळात निघू Ganpati ची मूर्ती आणायला. पण आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवून देऊ की गावामध्ये Ganpati च्या मूर्तीची स्थापना कशी केली जाते, पूजा सर्व काही गोष्टी कशा असतात, रिच्युअल्स काय असतात. पुण्यातले तर रिच्युअल्स, शहरामधले रिच्युअल्स तर सगळ्यांनाच माहिती असेल, पण गावातले रिच्युअल्स पण एकदा बघून घ्या. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आमच्या Ganpati च्या Bappa चं दर्शन पण घ्या. इकडे आम्ही आता नारायणगावला आलो आणि इथेच Ganpati ची मूर्ती घेणार आहे.
हो, काय नाव आहे?
इकडे तुम्ही बघू शकता बरीचशी लोक आलेली आहेत Ganpati ची मूर्ती घ्यायला. आता स्थापना आहे. बऱ्याच छान अशा रेखीव मूर्ती आहेत Ganpati Bappa च्या. आता आमच्या घरातले पण आलेले आहेत. लवकरच आपण आपली Ganpati ची मूर्ती घेऊन घरात जाऊ. तर ही आपली मूर्ती आहे.
नाही ते करतात. हा, जरा दम काढ. घेऊ का आत? Ganpati Bappa
Morya Morya.
हो, एकदाच पाणी छोटा करायचा.
हो, पाण्याचा. त्यावर नैवेद्य म्हणून पंचामृताची वाटी ठेवून द्या. नैवेद्यार्थे पंचामृतस्य नैवेद्यम समर्पण. त्याच्याभोवती पाणी फिरवा. ओम प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. नैवेद्यामध्ये पाणीयम.
Bappa ला हात लाव. हा, Ganpati Bappa मंगलमूर्ती, Ganpati Bappa. जा माग, बाजूनी माग जा, बाजूनी माग जा.
थोडं स्वाहा. असुनिते पुनरस्मासु चक्षु पुन प्राण महिनो घेई भोगम जोक्षक्षेम सूर्यमुषरितम मनुपते मृड यान स्वस्ति अस्य देवस्य गर्भधानादि पंचदश संस्कार सिद्ध्यर्थम पंचदश प्रणवावृत्ती करिष्ये. 15 वेळा ओम म्हणायचा.
ओम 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 ओम. सोडू का फिरू?
पाणी सोडवायचं त्याच्यावर. त्यानंतर वस्त्र घ्या.
ते व्यवस्थित काढून हे, हा ते काढ, ते काढ.
रक्त वस्त्रद्वयं देवम देवांग तुझ प्रभो सर्व प्रद गृहाण दे.
हेच ना?
हो,
चालेल.
होतेच गृहाणे द घालायचं.
काय करू?
लंबोदर हरात्मज वस्त्र प्राप्ती कारपस वस्त्रम समर्पयामी.
घालायचंय.
पण त्याला असं मोकळंच घालायचं का गाठण मारू खाली?
जानवळ मोकळं घाला.
मोकळं.
जानवं
जाणवं बघ तिथं,
जाणव आहे त्याच्यात.
तिचं ते जाणवं बघ.
सोडले का सोडायचं? डाव्या हाताच्या वरून उजव्या हाताच्या खालून.
डाव्या हाताच्या वरून उजव्या हाताच्या खालून.
एवढं मोठं अजून
तुला सांगितलं तसंच कर.
एक हात राहिला बघ.
एक हात राहिला.
हा.
अरे उजवा.
इकडून इकडून
बरोबर आहे, हातलं बरोबर आहे.
गण.
हा.
इकडच्या हाताच्या खालून घ्या फक्त, मागचा हात आहे ना नाही.
या.
डाव. हा.
आणि खालून गुंडाळी करून ठेवा म्हणजे ते व्यवस्थित राहील.
बस का?
बेंबीला ना छातीला लावायचं. गणनायकाय नमः हृदयं पूजयामी. हृदयाची लावा. ललाटं पूजयामी. कपाळाला लावा. सर्वेश्वराय नमः शिरं पूजयामी. कपाळानंतर डोक्याला लावा आणि त्यानंतर सर्वांग.
डोक्याला लाव.
गणाधिपाय नमः सर्वांग पूजयामी.
त्या दुर्वा इकडे तामणात विसर्जन करा. कपिलाय नमः अर्घपत्रं समर्पयामि. गजदंताय नमः अर्जुनपत्रं समर्पयामि. विघ्नराजाय नमः विष्णुक्रान्तपत्रं समर्पयामि. बटवे नमः. दाती वनस्पती सदगंडगंडतागरे सर्वदेवानां धूपयो प्रतिकर धूपं समर्पयामि. उदबत्ती निवाळा. तुम्ही जी समय ठेवणार आहे समय ती
त्यांनी सांगितलं.
समय कुठे?
ठीक आहे.
ते काय दोन समय ते
उदबत्ती निवाळा.
ते तेल नाही घातलेलं त्याच्यात.
अहो, कोणी घालायचं?
बस. ती समय लावती उच पेटून ठेवली ती.
आता ओवाळलं उदबत्ती.
बाजूला ठेवून द्या.
उदबत्ती बाजूला.
समय कुठे ठेवलं पाहिजे आता?
ती साखर आणि ते थोडं इकडं सरकू का?
हो.
साखर घे, पण राहू दे तसंच.
नाही, थांबवलं.
नाही, सरकव ना, साखर काढायची तिथून परत. हा, नारळ पण ठेवायचा.
नारळ पण ठेव आणि पाणी.
नारळ कुठे ठेवू?
इथं ठेवू का असा?
नारळ फळांमध्ये कुठं पण ठेवा.
फळांमध्ये ठेव.
हा, फळांच्या बाजूलाच ठेवलं.
ती फळच आहे.
या सुखदाता धन्य तुम्हारो दर्शन हे राम जय देव जय देव अष्टो सिद्धी दाती संकट वैरी विघ्न विनाश मंगल मूरत अधिकारी कोटी स्वर्ण प्रकाश ऐसी छवि गंधस्थल मस्तक धूले सुधारी जय जय श्री गणराज विद्या सुखदाता धन्य तुम्हारो दर्शन हे राम धर्मता जय देव जय देव बाजते कोई शरणागत आवे संतत संतत सभी भरपूर पावे ऐसे तुम्हारा शोको अतिभावे. प्रथमान्यासन् तेह नाकं महिमा सन्तु यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसन्य साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं तन्नो दन्ति प्रचोदयात् इति मन्त्रपुष्पौ समर्पयामि.
ये. ते ताटात गोळा करून घे मग वाह. त्याला ह्याच्यात टाका आणि मग ती वाहा.
चलो गाईस, तर घरच्या Ganpati ची स्थापना झाली आणि आता आम्ही परत निघतोय रिटर्न पुण्याच्या रस्त्याने.